नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आज जागतिक पर्यटन दिन, त्या निमित्ताने एक अतिशय वेगळा असा Video या विषयातला, म्हणजे शाश्वत पर्यटन, सस्टेनेबल टुरिझम नावाची जी संकल्पना आहे ती जराशी तुमच्यासमोर मी ठेवतो. आमचे काही Video पाहून खाली टीका करणारे काही एक ठराविक वर्ग असा आहे की कशाला तुम्ही संजय राऊतचं तोंड दाखवता, कशाला तुम्ही उद्धव ठाकरेवर Video करता, राहुल गांधी, शरद पवार. बरं, हे टीका ह्यांनी केली तर मी समजू शकतो. अडचण अशी असते की जेव्हा ह्या विषयावर Video केला जातो ते सगळ्यात जास्त चालतात, 50,000 लाखभरपर्यंत व्ह्यू जातात. आणि ह्यांचं ढोंग कुठे असं म्हणणाऱ्यांचं, प्रामाणिकपणे तुम्ही जे पाहतात त्यांची गोष्ट वेगळी. हे ढोंगी कसे आहेत की जेव्हा आता मी जो असा आज Video करतोय तसे वेगळ्या विषयावरचे Video केले तर त्यांचे व्ह्यूज 4-5 हजारचा पण टप्पा ओलांडत नाही, तेव्हा हे पाहत नाहीत, तेव्हा खाली येऊन कॉमेंट करत नाहीत काही. त्याच्यामुळे असे ढोंगी नकारात्मक जे लोक आहेत त्यांचा विचार न करता आपण तुमच्यासारखे जे प्रामाणिकपणे पाहतायत त्यांच्यासाठी म्हणून आवर्जून हा वेगळा विषय समोर ठेवतो. काय आहे सस्टेनेबल टुरिझम, शाश्वत पर्यटन म्हणजे? एक फोटो मी तुम्हाला आवर्जून दाखवतो, म्हणजे सुरुवातीलाच तो फोटो दाखवतो तुम्हाला. आता फोटोमध्ये दिसतं एक झोपडी आहे, त्याच्यामध्ये त्या झोपडीतलं मग त्या जे कुटुंब आहे ते आहे, त्यांच्या मध्यभागी लाल टी शर्टमधला हा जो आमचा फ्रेंच मित्र आहे व्हिन्सेंट पास्केनली, की मग त्याची तर मी कथा सांगणार आहे, त्याहूनच सगळं हे शाश्वत पर्यटन विषय सुरू झाला की अजिंठ्याच्या डोंगरामध्ये वेताळवाडी म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी अतिशय सुंदर असा यादवांच्याही काळातला म्हणजे शिवपूर्वकालीन किल्ला आहे. त्या किल्ल्याला वळसा घालून पाठीमागून आपण रुद्रेश्वर नावाच्या लेणीला जाऊ शकतो. त्याचे मी तुम्हाला त्या सगळ्या परिसराचे फोटो तुमच्यासमोर दाखवते, म्हणजे ही संकल्पना स्पष्ट व्हावी म्हणून सस्टेनेबल टुरिझमची सुरुवातीलाच मी तुम्हाला हे फोटो दाखवतो. हा जो तुमच्यासमोर सगळ्यात पहिल्यांदा दिसतो आहे तो वेताळवाडीचा किल्ला. थंबनेलवरती जी कमानी कमानी दाखवलेले आहेत ते अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. आणि हा बिंदूचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जिथून पाहतो आहोत त्या बाजूला जर पावसाचा थेंब पडला तर तो वाहत जाऊन गोदावरी नदीला मिळतो आणि पुढे नंतर बंगालच्या उपसागरामध्ये जातो. पण ह्या ज्या कमानीच्या पलीकडचा जो भाग आहे म्हणजे दरीतला, त्या ठिकाणी जर पावसाचा थेंब पडला तर तो थेंब वाहत वाहत तापी नदीमध्ये जातो आणि तापी नदीतून तो अरबी महासागरामध्ये जातो. म्हणजे अगदी थोड्याशा काही फुटाच्या अंतरावरतून दोन थेंबांचं भवितव्य बदलत जातं आणि ते दोन ठिकाणी जाऊन मिसळतात. असा हा पॉइंट आहे सुंदर असा. हा जो किल्ला आहे ह्या किल्ल्याला वळसा घातल्याच्या नंतर आता तुम्हाला जी जागा दिसते आहे पाठीमागं हिरवळ डोंगर दिसतो आहे तो म्हणजे तो किल्ला आहे आणि समोर खाली एक काहीतरी पिवळ्या रंगाचं अंथरलेलं आहे बसण्यासाठी म्हणून आणि पाठीमागं ती झोपडी आहे. आणि दुसरा जो फोटो आता मी तुम्हाला सांगतोय की हा आमच्या फ्रेंच मित्राचा. कोरोनाच्या नंतर जेव्हा सगळं खुलं झालं त्या काळामध्ये जेव्हा आम्ही या ठिकाणी भेट दिली होती आणि आजूबाजूला काहीच नाही, आम्हाला पुढे त्या लेणीकडे जायचं होतं, त्या लेणीचे फोटो तुम्हाला मी दाखवतो. हा जो सुंदर धबधबा आहे त्या ठिकाणी रुद्रेश्वर म्हणून ही लेणी आहे. आणि आता हे दुसरा जो फोटो आहे तो गणपतीची मूर्ती आहे, गणेशाची मूर्ती आहे सुंदर अशी, 2000 वर्षापूर्वीची, Maharashtra तल्या सगळ्यात प्राचीन आणि सगळ्यात भव्य मूर्तीपैकी ही एक मूर्ती, अगदी अजिंठ्याच्या लेणीच्या समकालीन असलेली. या ठिकाणी आम्हाला जायचं होतं. जाताना रस्त्यात काहीच नाही, कोरोना नुकताच म्हणजे संपत आलेलं, म्हणजे हे झालं होतं आणि त्याच्यानंतर आजूबाजूचा सगळं अजून काही सुरू झालेलं नव्हतं. मुळात इथे काही नाहीच आहे हॉटेल वगैरे. भूक लागलेली. मग आम्ही जाताना या झोपडीवाल्याला विनंती केली होती की आम्ही जाऊन येतो, तू आम्हाला काही खायला देशील का? तर तो तयार झाला. आणि आता तुम्हाला जे चित्र दिसतं आहे की त्यानं त्याच ठिकाणी त्या झोपडीमध्ये समोर साधं हे बसायची व्यवस्था केली आणि आम्हाला अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी मुगाचं एक वरण केलं जातं वेगळ्या पद्धतीचं, त्याच्यानंतर मक्याचे वडे केलेले जातात फार सुंदर असे, बाजरीची भाकरी असते आणि ते असं चविष्ट जेवण आम्हाला त्या ठिकाणी दिलं. नेमका हा फोटो म्हणजे सस्टेनेबल टुरिझमची व्याख्या आहे. म्हणून मी तुम्हाला आवर्जून तो वेताळवाडीचा किल्ला, त्याच्यानंतर ह्या आमची जेवायची त्यांनी झोपडीसमोर केलेली व्यवस्था आणि पुढचं रुद्रेश्वर लेणी. सस्टेनेबल टुरिझमची व्याख्या अतिशय काहीतरी अकॅडमिक भाषेत अवघड करण्याच्यापेक्षा मी तुम्हाला सोपी करून सांगतो. शाश्वत पर्यटन म्हणजे पहिला मुद्दा त्याच्यामध्ये येतो की आपल्या आजूबाजूची जी स्थळं आहेत ती आपण पाहणार की नाही. आपलं होतं असं की काहीतरी युरोप अमेरिकेच्या परदेशातल्या मौज मजा करायच्या थायलंड पटायाच्या टूरवरती आपल्याला सांगितलं जातं. भले भले ज्यांच्याकडं पैसे आहेत ते सुद्धा ताबडतोब या मोहात बळी पडतात आणि जाऊन येतात, ते ठीक आहे, पण तुमच्या आजूबाजूला काही आहे हेच आपण विसरून जातो. त्याच्यामुळे शाश्वत पर्यटनातला पहिला मुद्दा समोर येतो तो म्हणजे आपल्या आजूबाजूला जी सांस्कृतिक स्थळं आहेत, नैसर्गिक स्थळं आहेत, ॲडव्हेंचर टुरिझम, ट्रेकिंग वगैरे जिथं करतात असे कितीतरी ठिकाणं असतात किंवा धबधबे असतात असे सुंदर असे, या सगळ्याकडे आपण पाहिलं पाहिजे. दुसरा जो मुद्दा ह्या आमच्या फ्रेंच मित्राने व्हिन्सेंटनी आम्हाला समजून सांगितला आणि तो स्वतः आचरणामध्ये आणतो. आणि त्यांचं वैशिष्ट्य आहे फ्रेंच लोकांचं, 6-6.5 कोटी काहीतरी त्यांची लोकसंख्या आणि तिथं येणारे पर्यटक 10 कोटी आहेत पर इयर. लक्षात घ्या, म्हणजे किती प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी पर्यटन हा विषय जिव्हाळ्याचाही केलेला आहे. शाश्वत पर्यटनातला दुसरा मुद्दा जो समोर येतो की तुम्हाला त्याच ठिकाणचं अन्न, त्याची चव बघायची आहे. तिथं जाऊन तुम्ही पुन्हा बर्गर आणि पिझ्झा आणि बाकी कोल्ड्रिंक आणि बाकीचं काही करत बसाल तर ती ह्याच्यामध्ये येत नाही. तो विषय वेगळा आहे, मला अगदी टीका पण नाही त्याच्यावर करायची. पण आज जागतिक पर्यटन दिन आहे, त्या निमित्तानं हा आमचा परदेशी पर्यटक मित्र इथं येतो आणि त्या ठिकाणी खाली मांडी घालून बसून पळसाच्या पानावरती, पळसाच्या पानाची पत्रावळ विणून त्याच्यावर हे करून त्याच्यावरती हा त्या बाजरीची भाकरी, त्याच्यानंतर ते मुगाचं वरण, त्याच्यानंतर ते मक्याचे वडे आणि हे सगळं जेव्हा खातो तर त्या ठिकाणचं अन्न त्या त्या ठिकाणी त्याचं एक वैशिष्ट्य असतं आणि ते तुम्ही त्याची चव चाखली पाहिजे. हा शाश्वत पर्यटनातला दुसरा मुद्दा समोर येतो. तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे तेही या परिसरामध्ये आहे. योगायोगानं जिथून मी हा Video करतो आहे त्या ठिकाणी म्हणजे ह्या छत्रपती संभाजीनगरला पैठणीची अतिशय अप्रतिम अशी सुंदर प्रचंड मोठी परंपरा आहे.
अगदी अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये म्हणा, जात्यावरच्या ओव्यांमध्ये म्हणा, कितीतरी काळापासून त्या पैठणीच्या ओवीचे संदर्भ, पैठणीच्या साडीचे संदर्भ आलेले आहेत. ही पैठणी विणण्याची कला या ठिकाणी होती. आजही हातानं पैठणी विणल्या जाती आणि ही जी ठिकाणं आहेत ती तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघणे हा पण एक शाश्वत पर्यटनातला पैलू आहे. हिमरू शाल इथे विणल्या जाते. फार ते महागडं तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही इथली जी हिमरू शाल आहे ती तर खरेदी करू शकता किमान. म्हणजे त्या ठिकाणचे वस्त्र कसे आहेत हा एक फार महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी येतो. अजून एक मुद्दा जो समोर येतो, मी परत त्या फोटोवरती येतो. या निमित्तानं तुम्ही स्थानिक लोकांना रोजगार देणार आहात की नाही? तुम्ही जसं उदाहरणार्थ आम्हाला त्या माणसाने बिचाऱ्याने पैसे घ्यायला जेव्हा नकार दिला, आम्ही म्हणालो असं करू नका, आम्ही या ठिकाणी तुमचा नंबर देऊ आणि वारंवार जो कोणी या परिसरात येणार असतील पर्यटक त्यांना सांगू की सगळ्यात सोपी जेवायची ते सोय होऊ शकते. त्यांना ते पटलं आणि आज त्यांचा मुलगा त्या ठिकाणी काम करतो आहे. अशा पद्धतीनं एक रोजगार तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देता येईल. म्हणजे शाश्वत पर्यटनात जसं तुम्ही जवळपासची स्थळं शोधा, त्या ठिकाणच्या अन्नाची चव चाखा, त्या ठिकाणच्या लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल हे पहा, त्या ठिकाणचा जो सगळा निसर्ग आहे तो समजून घ्या, त्याचा आनंद घ्या. म्हणजे ह्या परिसरामध्ये पळसाची अतिशय सुंदर अशी झाडं आहेत. मग ही सगळी झाडं पळसाची, त्याचा वापर करून त्याचीच पत्रावळ करून त्याच ठिकाणी जेवणं, ह्याला एक विशिष्ट महत्त्व आहे. शाश्वत पर्यटनामध्ये पुढचा एक मुद्दा समोर येतो, म्हणून मी तुम्हाला आता आवर्जून काही वेगळे असे फोटो दाखवतो. या सगळ्या परिसरामध्ये आपण फिरत असताना किंवा इतरही कुठे फिरत असताना त्या ठिकाणचं संगीत कसं आहे किंवा आपलं प्राचीन जे सगळं संगीत आहे, गायन, वादन, नृत्य, ह्या सगळ्याच्या संदर्भामध्ये आपण ह्या सगळ्या पर्यटन स्थळांचा, प्राचीन जी पर्यटन स्थळं आहेत, मोन्युमेंट आहेत, जागतिक वारसा स्थळं आहेत, त्या ठिकाणी काय करू शकतो? शाश्वत पर्यटनामध्ये हा पण एक मुद्दा विचारात घ्यायला पाहिजे. तुम्हाला मी फोटो दाखवतो. आता तुमच्या समोर दिसतं आहे ते एक सुंदर हा दरवाजा आहे जुन्या पद्धतीचा, छत्रपती संभाजीनगर शहरातलाच आहे हा. आता हा दरवाजा मौलाना आझाद शिक्षण संस्थेचं जे संकुल आहे त्यांच्या परिसरामध्ये आहे. तिथे त्या ठिकाणी पीर इस्माईल रोजा म्हणून एक मकबरा आहे, त्याचा हा दरवाजा आहे. आता तुम्हाला पहिला फोटो बघितला तुम्ही तर नुसता दरवाजाच आहे. आता ह्याच ठिकाणी संध्याकाळी त्याच्यावरती काहीच बाकीचं डेकोरेशन न करता फक्त ध्वनी आणि प्रकाशाचा वापर करून घेऊन तुम्हाला दिसेल आता की आता हाच दरवाजा ह्याच्यावरती लाइटिंग केल्याच्या नंतर कसा सुंदर दिसतो आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा टप्पा मी तुम्हाला दाखवतोय की ह्या ठिकाणी कथ्थक नृत्य सादर करत असताना याच ठिकाणचे कलाकार होते महागमी गुरुकुलाचे, त्यांनी अप्रतिम सुंदर असं कथ्थक तयार केलं. आणि आता हा जो फोटो आहे हा G20 समोर, जागतिक परिषदेच्या समोर सादर केला गेला. आणि जसं कोणाला वाटलं की हे काहीतरी पेंटिंग आहे किंवा एखाद्या कॅलेंडरचं कव्हर आहे, प्रत्यक्षामध्ये त्या पीर इस्माईल रोजा मकबऱ्याच्या समोरच्या दरवाजावरती केलेलं हे नृत्य त्याचा हा फोटो आहे.
किंवा तुम्ही दुसरं एक बघतात, मी तुम्हाला 2-3 फोटो दाखवते. या ठिकाणी एक आणव्याचं मंदिर आहे, त्या ठिकाणचे फोटो आहेत. सोनेरी महल आहे, त्या ठिकाणचे फोटो. हे फक्त ध्वनी प्रकाश म्हणजे ध्वनीचा वापर करून घेऊन नृत्य आणि गायन सादर झालं आणि प्रकाशाचा वापर करून घेऊन ती वास्तू उठावदार केल्या गेली. काही वेगळं स्टेज केलेलं नाहीये. किंवा दुसरं तुम्हाला कमानी कमानीमध्ये जे नृत्य करताना दिसतं आहे त्या ठिकाणी शेंदूरवादा म्हणून गाव आहे खाम नदीच्या काठावरती, तिथे मध्वमुनीश्वरांचा आश्रम आहे आणि त्या ठिकाणी ह्या मुली नृत्य करतायत. त्रिपुरी पौर्णिमेला, दिवाळीनंतरची जी पौर्णिमा असते त्या दिवशी आम्ही हा उत्सव घेतो. म्हणजे आता शाश्वत पर्यटनाचा हा पुढचा एक पैलू तुमच्या असं लक्षात येईल. त्या ठिकाणी भेटी देणे, त्या ठिकाणची माहिती समजून घेणे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही स्थळं जी राहून गेलेली असतात पण ती फार महत्त्वाची असतात. आता मी तुमच्यासमोर जो फोटो दाखवतो आहे ते आणव्याचं एक मंदिर आहे प्राचीन असं. ह्या मंदिरावरती तुम्ही पाहिलं की उंच जोत्यावरती मंदिर आहे, पण त्याचं वैशिष्ट्य असे तुम्हाला पुढच्या फोटोमध्ये दिसेल. हे जे पुढचं आता तुम्हाला ही जी आकृती दिसती आहे, शंख चक्र गदा पद्म तिच्या हातामध्ये, आणि हा विष्णू नाहीये, विष्णूची शक्ती आहे, कारण की स्त्री रूपात दाखवलेलं आहे ते. अशा म्हणजे शंख चक्र गदा पद्म असलेल्या ह्या ज्या विष्णूच्या मूर्ती आहेत, अशा एकूण 24 मूर्ती. संध्येमधली जी 24 नावं आहेत, 4 हात आहेत, 4 आयुध आहेत, 4 4 × 3 × 2 × 1, हे जे तुम्ही गणितीय समीकरण सोडवलं तर त्याचं उत्तर येतं 24, आणि बरोबर 24 ह्या मूर्ती आहेत. त्याच्यातल्या 17 पूर्ण शाबूत आहेत आणि बाकीच्या 7 ह्या काहीशा क्षितिग्रस्त अवस्थेमध्ये आहेत. आता हे जे वैशिष्ट्य आहे ह्या आणव्याच्या मंदिराचं अप्रतिम असं, किंवा ह्याच्यावरची त्या मूर्तीच्या खाली तुम्हाला काय, आता हे सगळं फोटो तुम्हाला एवढं बारीक बघता नाही यायचं, खाली जे डिझाईन आहेत हे सगळे गुजरातमध्ये पाटण पटोला म्हणून जी साडी आहे त्या साडीवर पण दिसतात, कारण की ते जे विणणारे विणकर आहेत ते मूळचे ह्या ठिकाणचे, म्हणजे ही भोकरदन म्हणजे भोगवर्धन मूळचं राष्ट्रकुटांची राजधानी होती आणि त्या राजाच्या दरबारी हे सगळे विणकर होते. नंतर ती राजवट तिची खालसा झाली, ती राजवट त्या राजाचा पराभव झाल्याच्या नंतर दुसऱ्या राजवट आली आणि मग तिकडच्या गुजरातमधल्या सोळंकी राजवटीने ह्यांना बोलून घेतलं आणि मग हे विणकर तिकडे गेले. पण आजही ते जे विणतात त्याच्यावरती इथल्या या मंदिरावरचे जे सगळे हे नक्षीकाम वगैरे तुम्हाला आढळून येतं. शाश्वत पर्यटनाचे असे कितीतरी सुंदर सुंदर वेगवेगळे पैलू आहेत, आपण त्याच्याकडे बघत नाही. आपण पर्यटन म्हणजे कुठल्या तरी मोठ्या तथाकथित सांगितलेल्या अशा एखाद्या स्थळी जाऊन गर्दी करायची, प्रत्यक्ष तिथला काहीच अनुभव घ्यायचा नाही, तिथलं चव घ्यायची नाही अन्नाची, किंवा तिथल्या वस्त्रांकडे बघायचं नाही, किंवा तिथे एक लोककला किंवा त्या ठिकाणचं काही संगीत आहे किंवा त्या प्रदेशाचं संगीत आहे तेही समजून घ्यायचं नाही, काहीतरी डीजे लावून त्याही ठिकाणी धांगडधिंगा करायचा, तिथे पुन्हा दारू पिऊन मौज मस्ती करायची. तो भाग तुमच्या तुमच्या आयुष्याचा वेगळा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला पर्यटन स्थळी जायची गरज नाही, तुम्ही ते कुठेही करू शकता. पण ह्या पर्यटन स्थळाच्या पशी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीत मंदिर आहे, जसं एखादं प्राचीन, त्या ठिकाणची वैशिष्ट्य आहे, धबधबा आहे, त्याचा नुसता आवाज तर ऐका तुम्ही. रुद्रेश्वरचा लेणीचा धबधबा मी तुम्हाला दाखवला, तुम्ही जर शांतपणे बसून राहिलात तर त्या ठिकाणी कोणीतरी रुद्राचं आवर्तन करतो आहे आणि गंभीर असा नाद तुमच्या कानावरती येतोय असं चित्र उमटतं.
त्याच्यामुळे काय म्हणता येईल त्याला की शाश्वत पर्यटनाचे ही अतिशय सुंदर सुंदर असे सगळे जे पैलू आहेत ते आपण लक्षात घेत नाही. निसर्गाचं अतिशय सुंदर असं दर्शन, आणि हे सगळं तुमच्या जवळपास पण असू शकतं. यासाठी फार कुठे जायला, खरं तर अजून एक शाश्वत पर्यटनामधला मुद्दा आहे, पण तो त्याच्यातले फक्त अभ्यासकच जाऊ म्हणजे ते हे करतात. पक्षी निरीक्षणाचा एक मुद्दा आहे. काही काळामध्ये जसं या ठिकाणी जायकवाडीच्या सगळा तो जो एवढा मोठा पाणथळ प्रदेश आहे, सगळा जलाशय आहे, त्या ठिकाणी येणारे पक्षी आहेत, त्या पक्ष्यांचं निरीक्षण करणे किंवा आपल्या आजूबाजूचं, पण त्याच्यासाठी अजून थोडंसं पथ्य पाळावं लागतं. पक्षी निरीक्षणाच्या वेळा आहेत काही, किंवा तो काळ आहे विशिष्ट असा, ते थोडंसं किचकट यासाठी आहे की अभ्यासक लोकच तितका पेशन्स ठेवू शकतात आणि खूप वेळ देऊ शकतात, सर्वसामान्य लोकांना ते. पण मी तरीही ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांना आवर्जून सांगेल की शाश्वत पर्यटनातला हा जो पैलू आहे की तुमच्या आजूबाजूचा निसर्ग, किंवा आता कास पठारावरती फुलं फुललेली आहेत, मी तुम्हाला तो एक फोटो दाखवतो. या ठिकाणी अजिंठ्याच्या डोंगरामध्ये हे निळ्या रंगाचं हे फूल, वेणा का काहीतरी त्याचं नाव आहे, वाणी का वेणा असं काहीतरी, तर ते अतिशय अप्रतिम सुंदर असं छोटंसं निळ्या रंगाचं फूल आहे. हे पण त्या विशिष्ट काळामध्ये येतं. अशा कितीतरी गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की ज्या सगळ्यातून तुम्हाला हा सगळा जो निसर्ग आहे, आपल्याकडचा प्राचीन वारसा आहे, आपल्याकडची संस्कृती आहे, आपल्याकडच्या परंपरा आहे, जसं नृत्य आहे, संगीत आहे, खाद्यपदार्थ आहेत, वस्त्र विणणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि हे शाश्वत पर्यटनाचे पैलू आहे. हा जो तुम्ही धबधबा बघितला रुद्रेश्वर लेणी, त्याच्यावरची मी तुम्हाला एक फार सुंदर कविता मी तुम्हाला तुमच्यासमोर ठेवतो या पर्यटनाचा भाग म्हणून. आणि जो सगळा सुंदर हिरवळ ह्या परिसरामध्ये आहे, सगळे अजिंठ्याचे डोंगर आहे आणि हे पूर्ण हिरवाईनं गच्च भरलेलं असतं. आणि नेमकं 6 महिन्याच्या नंतर होळीच्या दिवशी ह्या सगळ्या परिसरामध्ये पळसाची लाल फुलं फुललेली असतात, हिरवळ कुठेच नसते. म्हणजे आता हिरवळ असते आणि तेव्हा तो लाल रंग सगळीकडे पळस फुललेले असतात. या परिसरावरची ही कविता आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं शाश्वत पर्यटनाला आणि विशेषतः व्हिन्सेंट पास्किनली ह्या आमच्या मित्राला ही कविता अर्पण. डोंगर माथा सचैल न्हातो पाऊस रिमझिम जवळ नि दूर, डोंगर माथा सचैल न्हातो पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पोपट रंगी मखमालीचा हिरवा हिरवा दाटेपूर, कभिन्न काळा कातळ भेदुनी पाणी उसळे झरा होऊनी, कभिन्न काळा कातळ भेदुनी पाणी उसळे झरा होऊनी, मंत्रघोष हो चैतन्याचा सभोवताली तुषार सिंचुनी, वाऱ्यावरती नाद उमटतो, वाऱ्यावरती नाद उमटतो, सुरात मिसळून जातो सूर, पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पोपट रंगी मखमालीचा हिरवा हिरवा दाटेपूर, वनात कोणी मनात कोणी सुखे नाचते पिसे फुलवुनी, मनात कोणी वनात कोणी सुखे नाचते पिसे फुलवनी, कानी येती मयूर केका पानामधुनी वाजे ठेका. कानी येती मयूर केका पानामधुनी वाजे ठेका. नादाउनी मग खुळे पाखरू सुरकन मारी हवेत सूर, पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पोपट रंगी मखमालीचा हिरवा हिरवा दाटेपूर. तळ्यात वाकुनी पळस शोधतो लाल फुलांचे हसरे क्षणक्षण. तळ्यात वाकुनी पळस शोधतो लाल फुलांचे हसरे क्षणक्षण. काठावरची शिळा एकटी शिल्पासाठी झुरते कणकण. चरता चरता गायीचे मग तिथेच अडुनी राहते खूर. चरता चरता गायीचे मग तिथेच अडुनी राहते खूर. पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पोपट रंगी मखमालीचा हिरवा हिरवा दाटेपूर. आणि त्याच्यातलं शेवटचं कडवं आहे, आभाळ आभाळ झाडी डोंगर पाणी, आभाळ झाडी डोंगर पाणी जलरंगातील ठिपका आपण. आभाळ झाडी डोंगर पाणी जलरंगातील ठिपका आपण, भव्य रूपते पाहून बुजते ताठर मनीचे आपुले मीपण. भव्य रूपते पाहून बुजते ताठर मनीचे आपुले मीपण. चैतन्याच्या अनुभूतीने भरून येतो इवला ऊर. पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पाऊस रिमझिम जवळ नि दूर, पोपट रंगी मखमालीचा हिरवा हिरवा दाटेपूर. अतिशय सुंदर असा निसर्ग, अतिशय संपन्न असा शिल्पवारसा, अतिशय सुंदर अशा लेण्या, हे सगळं आपल्या आजूबाजूला आहे. आणि तुम्ही सगळे मराठी माणसांना तुम्ही सांगू इच्छितो की जगातल्या सगळ्यात सुंदर लेण्या आपल्याकडं आहेत. जगातला सगळ्यात सुंदर असा जो हा शिल्पाविष्कार आहे, अप्रतिम असा शिल्पाविष्कार आहे, किंवा प्राचीन मंदिरांवरची जी शिल्प आहेत अतिशय सुंदर, अतिशय प्रमाणबद्ध अशी सुंदर शिल्प उत्तर चालुक्यकालीन काळातली ह्याच मराठवाड्यामध्ये तुम्हाला आढळून येतात. असं सगळं असताना सुद्धा आपण ते लक्षात घेत नाही आणि पर्यटनाच्या नावाच्या खाली मात्र बाहेर कुठेतरी झेपावतो आणि तेही आपण नीट पाहत नाही. म्हणून मी तुम्हाला शेवटी जो एक फोटो दाखवतो आहे, हा फोटो आहे इटलीमधला आणि हे आहेत दुसरे राजाराम महाराज कोल्हापूर संस्थानचे. 30 नोव्हेंबर 1870 मध्ये त्यांचा मृत्यू झाला होता आणि जिथे झाला ते इटलीमध्ये होते. त्या फ्लोरेन्स या ठिकाणी दोन नद्या आहेत, आर्नो आणि मुन्नान. त्या दोन नद्याच्या बरोबर संगमावरती ह्यांचा अंत्यविधी केला गेला आणि त्या ठिकाणी हा पुतळा उभारला आणि तिथल्या नगरपालिकेने ह्यांच्यावरती एक पोस्टकार्ड काढलेलं आहे. आजही त्यांनी हे पर्यटन स्थळ हेरिटेज वारसा म्हणून जतन करून ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी पर्यटक येतात. Maharashtra तल्या कोल्हापूर संस्थानातल्या एका महाराजाची समाधी इतक्या सुंदर पद्धतीने इटलीमध्ये मेंटेन केली आहे आणि आम्ही आपणच आपल्याकडचं जे काही आहे त्याची नासडी करतो. आणि ते समजून सांगायला आमच्या एका फ्रेंच मित्राला व्हिन्सेंट पास्केनली सारख्याला यावं लागतं आणि इथं आपल्या झोपडीमध्ये बसून कसं शाश्वत पर्यटन असतं ह्याचा प्रत्यक्ष अनुभव द्यावा लागतो. ह्याच्यापेक्षा आपले कान पिचक्या दुसऱ्या काय असणार आहेत. समजून घ्या, जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा. शाश्वत पर्यटनाच्या ह्या चळवळीमध्ये तुम्ही पण तुमच्या पद्धतीनं योगदान द्या, ही हात जोडून तळमळीची विनंती.